महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIA DESIGNSPVTLTD. आज देशाच्या प्रत्येक माणसाच्या मनात राममय वातावरण झालंय. आज श्री प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापनाचा कार्यक्रम साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने हिंगोली शहरात सुद्धा भव्य दिव्य श्री रामचंद्र हनुमंतराया यांच्या प्रतिमेचे भव्य दिव्य मिरवणूक काढून जय श्रीरामच्या घोषणानं हिंगोली शहर दुमदुमून गेले. अयोध्येतील श्रीरामचंद्र प्रभू यांच्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या अनुषंगाने शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले आहे. त्याच अनुषंगाने आज हिंगोली शहरातील गांधी चौक येथे सुद्धा श्रीरामचंद्र प्रभू यांच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या कार्यक्रमानिमित्त भव्य कार्यक्रम ठेवण्यात आलाय. हिंगोली वर्षाच्या मनामनात राम बसला आहे. त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भजन संध्याचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला आहे. हिंगोली जिल्ह्यासह शहरातही भव्य मिरवणूक काढली आहे. त्यामुळे हिंगोलीत राममय वातावरण आणि हिंदुमय वातावरण झाल्याची प्रतिक्रिया डॉक्टर श्रीकांत पाटील, भाजपा लोकसभा संयोजक यांनी व्यक्त केली आहे. यावेळी ही मिरवणूक हिंगोली शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. छत्रपती चौक येथून Jawahar road, post office, Ambika talkies तसेच गांधी चौक येथे भजन संध्या आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा जो कार्यक्रम होता हा राम प्रतिष्ठापना जे उद्या अयोध्येमध्ये होणार आहे त्याची पूर्वसंध्या म्हणून आज संपूर्ण हिंगोली शहरामध्ये मोठं एक आयोजन करण्यात आलं. या आयोजनाच्या मध्ये आपल्याला एक मोठ्या प्रमाणावर भूमिका मांडण्यात आली की राम मंदिराचा जो उत्सव आहे तो आदरणीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विश्वात होतोय. त्याचंच एक रूप म्हणून आम्ही आज हिंगोली मध्ये सर्व राम भक्तांनी एक मोठी शोभायात्रा काढली. आज भजन संध्या आहे आणि संपूर्ण देशभर आणि आज संपूर्ण हिंगोलीमध्ये आज राममय आणि हिंदूमय वातावरण झालेलं आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.